अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर दिनांक 6 मे 2024 रोजी आहे दर्श अमावस्या आणि दर्श अमावस्या आणि शनी जयंती ही एकाच दिवशी आलेली आहे. दर वर्षी वैशाख महिन्यातल्या दर्श अमावस्येला आपण शनी जयंती साजरी करत असतो. तर या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी किंवा घरातील प्रत्येकांसाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी जो काही उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही करू शकता आणि हा उपाय तुम्हाला दुपारी 12 वाजता करायचा आहे. व्हिडिओ संपूर्णपणे जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती समजेल. आपल्या घरातील व्यक्तींना कोणाची बाधा होऊ नये, कोणाची नजर लागू नये, तुम्हालाही त्यासाठी दृष्ट काढायची आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्ही कोणत्याही अमावस्येला हा जो उपाय आहे तो उपाय तुम्ही करू शकता. उद्या शनी जयंती आणि दर्श अमावस्या दोन्ही आहेत, त्यामुळे हा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे की आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या असतात, अडचणी असतात, त्या आपल्या आयुष्यातून निघून जाण्यासाठी आपल्याला काही ना काही प्रयत्न करायचेच असतात आणि आपण ते करतच असतो. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्याला वाटत असते की आपण सगळं एवढं सगळं चांगलं करत असताना माझ्या बाबतीतच इतकं वाईट का घडतं, त्यामुळे आपल्या बाबतीत हे घडू नये यासाठी आपल्याला काही छोटे छोटे उपाय करून त्या संकटांपासून, अडचणींपासून आपल्याला सुटका मिळवायची असते. त्यातल्या त्यात अमावस्या हा दिवस अशा छोट्या छोट्या उपाय करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी कमी व्हाव्यात यासाठी उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. अमावस्येच्या दिवशी हा उपाय केल्याने त्याचा 100% फायदा तुम्हाला होतो. अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाहीत, त्याचा आपल्याला फायदाच होतो. आपलं चांगलं व्हावं यासाठी आपल्याला हे सर्व उपाय करायचे असतात. उद्या शनी जयंती आणि अमावस्या दोन्ही आहेत, तर शनिदेवांच्या प्रकोपापासून आपल्याला वाचायचं असेल किंवा दूर व्हायचं असेल तर शनिदेवांची सेवा काय केली पाहिजे, शनिदेवांची पूजा कशी केली पाहिजे आणि आपल्याला काय काय उपाय सेवा करायचे आहेत यासंबंधीचा व्हिडिओ अगोदरच आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की बघू शकता किंवा या व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला लिंक देईन, तुम्ही नक्की जाऊन तो व्हिडिओ बघा. व्हिडिओ पाहण्याआधी सर्वात अगोदर कमेंटमध्ये लिहा की शनी महाराज की जय. शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला शनिदेवांची आपल्यावर कृपादृष्टी राहावी, तुम्हाला शनिदेवांची साडेसाती असो किंवा नसो त्यासाठी तुम्हाला काय उपाय करायचे आहेत काय नाही हे सर्व मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे तुम्ही नक्कीच व्हिडिओ जाऊन चेक करा. अमावस्येच्या दिवशी ज्या काही आपण सेवा उपाय करत असतो ते काही फार अवघड नसतात. फक्त हे जे काही सेवा उपाय करत असतो त्यावेळेस आपल्याला आपल्या मनामध्ये सकारात्मकता भाव ठेवूनच ह्या सर्व सेवा उपाय करायचे असतात. शनिदेवांची ही सेवा केल्याने तुमच्या कुंडलीमधील शनिग्रहाचा जो काही शनिग्रह आहे तो शनिग्रह तुमच्या कुंडलीमधील मजबूत होतो आणि शनिदेवांची तुमच्यावरती कृपा राहते. अमावस्येची सुरुवात आजच्या दिवशी म्हणजेच 5 जून 2000 2024 रोजी रात्री 7 वाजून 55 मिनिटांनी चालू झालेली आहे आणि उद्या दिनांक 6 जून 2024 रोजी सायंकाळी 6 वाजून 7 मिनिटांपर्यंत ही अमावस्येचा काळ राहील. शक्यतो आपण गुरुवारच्या दिवशी हे बघा फरशी वगैरे पुसत नसतो आणि जरी आपण फरशी वगैरे पुसलं तर छोटे छोटे उपाय करत असतो. म्हणजेच काय तर जे आपल्या घराची साफसफाई वगैरे करतो, जाळे जळमटं वगैरे असतात, ते आपण शक्यतो गुरुवारच्या दिवशी करायचे नाही असं म्हणतो. त्यामुळे पण उद्याच्या दिवशी अमावस्या आलेली असल्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी घरातली साफसफाई करू शकता, जाळं जळमटं करू शकता. तुमच्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे ते उंबरठासुद्धा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. आपण फरशी पुसत असताना त्याच्यामध्ये हळद, जाडं मीठ, गोमूत्र आणि लिंबू हे फरशी पुसायच्या पाण्यामध्ये घालून तो आपल्याला उद्याच्या दिवशी फरशी पुसायची आहे. अमावस्येच्या दिवशी जर तुमच्या घरातील जाळं जळमटं वगैरे सर्व जर तुम्ही काढले तर तुमच्या घरामधील जे काही दोष आहेत ते सर्व दोष नष्ट होतील आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण राहील. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही ही कामे आवर्जून करा. त्याचबरोबर उद्या सकाळी आंघोळ करताना तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये तुमच्या 5 बोटांच्या चिमटीमध्ये जितकं बसेल तितकं खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. जर तुम्ही लहान मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे टाकणार असाल तर तुम्ही थोडंसं मीठ कमी घेतलं तरी चालेल. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलाचे, शुद्ध गंगाजलाचे तुम्हाला 3 ते 4 थेंब आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. हे जर उपाय आपण केले तर आपल्यावरती जे काही वाईट गोष्टी आहेत, आपल्यावरती ज्या काही वाईट गोष्टींचा परिणाम होत असतो तो आपल्यावरती होत नाही. त्यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी ह्या गोष्टी आवश्यक करायच्या आहेत. त्यानंतर उद्या गुरुवार पण आहे आणि अमावस्यासुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो उंबरठ्याला तुम्हाला हळदीचे लेपनसुद्धा करायचे आहे. हळदीचे लेपन करताना तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये गोमूत्र टाकून तुम्हाला उंबरठ्याला त्याचे लेपन करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्या स्वतःच्या आणि आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्याचासुद्धा तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तुमच्या उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन तुम्हाला कालभैरवाष्टकाचे पठण करायचे आहे आणि कालभैरवाष्टकाचे पठण करून झाल्यानंतर तुमच्या हातामध्ये जी काही घेतलेली ती मोहरी होती ती मोहरी तुम्हाला तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला थोडी थोडी करून टाकायची आहे. आणि जर तुमचा बिझनेस असेल, तुमचं दुकान वगैरे असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही मोहरी टाकायची आहे. त्यानंतर ह्या उपायामुळे आपले जे काही दोष असतात, वाईट करणी असते, बाधा असते, ह्या अशा दोषांपासून आपले संरक्षण होते. त्याचबरोबर पिवळ्या मोहरीचा आणखीन एक उपाय कसा करायचा त्या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्कीच जाऊन तो व्हिडिओ बघा. त्यानंतर तुमच्या घरामध्ये कधी अमावस्या येते, कधी पौर्णिमा येते, त्यावेळेस जर अचानकच तुमच्या घरामध्ये भांडण, कटकटी, विनाकारण आजारपण का सर्व जर सुरळीत चाललेले असताना जर आपल्या घरामध्ये भांडण तंटे होत असतील ज्या काही चांद्रतिथी असतात अमावस्या पौर्णिमेला, अशा वेळी जर तुमच्या घरामध्ये ह्या अशा गोष्टी घडत असतील तर हा उपाय तुम्ही नक्कीच करा. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि जो जो घेतलेला नारळ आहे त्याच्यावरती तुम्हाला शेंदूर घेऊन त्रिशूल काढायचा आहे आणि ज्या व्यक्तीवरून तुम्हाला हे दृष्ट काढायचे आहे त्या व्यक्तीला तुम्हाला 7 वेळा उतरवायचा आहे आणि तो जो काही केलेला उतारा आहे तो तुम्हाला कोणाच्या पायाखाली येणार नाही अशा ठिकाणी तो तुम्हाला फेकून द्यायचा आहे. हे जे काही आपण उपाय करत असतो ते आपलं चांगलं होण्यासाठी करत असतो, त्यामुळे आपल्या मनामध्ये चांगली भावना, चांगले विचार ठेवूनच हा उतारा तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे गाड्या असतील, 4 व्हीलर असेल किंवा 2 व्हीलर असेल, त्या गाड्यासुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरूनसुद्धा तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि 7 वेळा तो नारळ तुम्हाला तो गाडीवरून उतरवायचा आहे. प्रत्येक गाडीसाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि हा उपाय करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे म्हणत तुम्हाला हा उतारा करायचा आहे आणि तो नारळ तुम्हाला कोणाच्या पायाखाली येणार नाही अशा पद्धतीने तो फेकून द्यायचा आहे. हा उतारा तुम्ही तुमच्या घरासाठी सुद्धा करू शकता. मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडे एकापेक्षा जास्त गाड्या असतील तर प्रत्येक गाडीसाठी तुम्हाला वेगळा नारळ घ्यायचा आहे आणि हा उपाय करायचा आहे. एकच नारळ सर्व गाड्यांसाठी तुम्हाला वापरायचा नाहीये. त्याचनंतर अमावस्येच्या दिवशी तुम्ही भरपूर काही उपाय करू शकता. त्यासाठी आणखीन एक उपाय आहे, तो म्हणजे तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळाची जी काही शेंडी आहे ती शेंडी तुम्हाला देवाकडे ठेवायची आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला एक एक करून असे 7 कापराच्या वड्या जाळायच्या आहेत आणि हे करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर उद्या अमावस्या पण आहे आणि शनी जयंती पण आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या दरवाजावरती जर कोहळा बांधलेला असेल तर तो कोहळा तुम्हाला बदलायचा असेल तर तो तुम्ही उद्याच्या दिवशी बदलू शकता. हे जे असे काही छोटे छोटे उपाय आहेत, हे छोटे छोटे उपाय करून आपण आपल्या घरामधील जी नकारात्मकता आहे, दोष आहे ते आपण संपवू शकतो आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आपण हे उपाय करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो तुम्हाला मी सगळ्यात महत्त्वाचा उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी दुपारी 12 वाजेच्या आत करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला भात बनवून घ्यायचा आहे. तर तो भात कसा बनवायचा, तर तुम्हाला ज्याच्यावरून ही उपाय करायचा आहे, उतारा करायचा आहे, त्याच्यासाठी एक मूठ घ्यायचं, तांदूळ घ्यायचा आहे आणि त्या तांदळामध्ये तुम्हाला पाणी घालून हे शिजवून घ्यायचं आहे. तांदूळ शिजवत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही. बिनमिठाचा असा हा अळणी भात तुम्हाला बनवायचा आहे आणि अळणी भात बनवून झाल्यानंतर तुम्हाला तो एका कागदावरती किंवा पत्रावळीवरती घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला ज्याच्यावरून उतरवायचा आहे त्याच्यावरून 7 वेळा तुम्हाला तो उतरवायचा आहे. आणि हे करत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे म्हणू शकता. किंवा जर तुमची मुलं हट्टी असतील, अभ्यास करत नसतील, कोणाचं ऐकत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा म्हणू शकता की माझा मुलगा अभ्यास करत आहे, माझ्या मुलामध्ये सुधारणा होत आहे, माझा मुलगा खूप हुशार आहे, असे म्हणत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हे जे काही उपाय आहेत ना, हे खूप प्रभावशाली हा उपाय आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य करा. तुम्ही हा उपाय तुमच्या घरातील लहान मोठे वृद्ध आजारी प्रत्येकासाठी हा उपाय करू शकता. आणि हा उपाय तुम्हाला बरोबर 12 वाजेच्या आतमध्ये करायचा आहे. जर 12 वाजता तुम्हाला बरोबर करणे शक्य नसेल तर 12च्या आतमध्ये सुद्धा हा उपाय तुम्ही केला तरी चालेल. आणि हा उपाय करून झाल्यानंतर तो भात जो आहे तो तुम्हाला तुमच्या गच्चीवरती, टेरेसवरती नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून ते पक्षी वगैरे येऊन तिथे ते खातील. किंवा तुमच्या गॅलरीमध्ये जागा असेल तर तुम्ही ते गॅलरीमध्ये सुद्धा नेऊन ठेवू शकता. आणि जर नाही खाल्ले तुमच्या गॅलरीमध्ये वगैरे ठेवलेलं ते जे भात पक्ष्यांनी वगैरे, तर ते तुम्ही तुमच्या ओला जो काही कचरा असतो त्या ओल्या कचऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही तो भात फेकून देऊ शकता. असा हा उपाय केल्यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. आणि एखाद्याची जर वाईट नजर आपल्यावर पडलेली असेल किंवा पडत असेल तिचा सुद्धा आपल्यावरती परिणाम होत नाही. त्यामुळे हा भाताचा उपाय तुम्हाला शनी जयंतीच्या किंवा अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही दर येणाऱ्या अमावस्येला करू शकता. आजच्या या व्हिडिओमधील जे काही मी उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत ते खूपच प्रभावशाली उपाय आहेत आणि ह्या उपायांचा तुम्हाला 100% फायदा होईल. त्यामुळे तुम्ही कंटाळा न करता हे जे काही मी उपाय सांगितलेले आहेत ते उपाय नक्की करा. हे केल्याने तुमचे सर्व दोष निघून जातील आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण टिकून राहण्यास मदत होईल. त्याचबरोबर उद्या शनी जयंती आहे आणि अमावस्यासुद्धा आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला जितकं जमेल तितकं दानसुद्धा करायचं आहे. उद्याच्या दिवशी शनी जयंती असल्यामुळे तुम्हाला काळ्या वस्तू जर दान करणे शक्य असेल तर काळ्या वस्तूच तुम्ही दान करा. हे बघा, आता पावसाळासुद्धा येत आहे आणि बऱ्याच ठिकाणी ऊनसुद्धा जास्त आहे, त्यामुळे तुम्ही एखादी काळी छत्री घेऊनसुद्धा एखाद्या गरजूवंताला दान करू शकता. त्यानंतर चपलासुद्धा तुम्ही दान करू शकता. बरेच जण असे असतात की अनवाणी पायाने फिरत असतात, त्यांच्याकडे चप्पलसुद्धा नसते. अशा लोकांना जरी तुम्ही चपला घेऊन दान केल्या तरी त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि तुमची जी काही इडापिडा आहे ती सर्व इडापिडा निघून जाण्यास मदत होईल आणि एखाद्याला दान केल्याचे पुण्यसुद्धा तुमच्या पदरी होईल. आणि तुमच्या वरती जर पितृदोषाचा प्रभाव असेल तर तो पितृदोषाचा प्रभावसुद्धा कमी होण्यास मदत होईल. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.